Audio Jungle. Audio Jungle.
उमाताईंना पुढील राजकीय प्रवासात पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून आशीर्वाद. महाराष्ट्र राज्यात नुकतीच विधानसभेची निवडणूक होऊन महायुतीला राज्यात मतदारांनी विजयी कौल देऊन राज्याचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिला आहे. महायुतीचा नवीन सरकार स्थापन करण्यासाठी राज्याचे राज्यपाल यांची भेट घेत स्थापन करण्यासाठी बहुमत असल्याचं पत्र राज्यपालांना देऊन शपथविधी समारंभ आझाद मैदान, मुंबई येथे पाच डिसेंबर रोजी पार पडला. हा सोहळा भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादात व्हावा अशी विनंती राज्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी केली होती. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं होते. राज्याच्या शपथविधी कार्यक्रमाला आपले देशाचे नेतृत्व मुंबईत दाखल होत असल्याने महायुतीचे सर्व पदाधिकारी स्वागतासाठी मुंबईत उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत विमानतळावर येताच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला रायगड जिल्हा अध्यक्षा उमाताई संदिप मुंढे यांनी भेट घेऊन पंतप्रधान यांच्या अनमोल वेळेतील तीस सेकंदाच्या संवादात परिचय दिला असता उमाताईंना पुढील राजकीय प्रवासास भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले व भावी राजकीय कारकिर्दीत अधिक पुढे जात राहण्याचा आशीर्वाद दिले आहे. रसायनीतून उमाताई संदिप मुंढे यांच्यावर रायगड जिल्ह्यातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.